एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर माणूस गडबडून जातो, काय करावं माहीत नसतं. माणसाचा जर प्राण जात नसेल तर काय करावं? माणूस मृत झाल्यानंतर तिरडी बांधण्यापासून शवदहनापर्यंतची सर्व माहिती. विवाहित स्त्री वारली, लहान मूल, तरुण अविवाहित पुरुष किंवा स्त्री, एखादी रजस्वला म्हणजे पाळी आलेली स्त्री मृत पावली तर काय करायचं? डोकं कुठं करून ठेवायचं? तिरडी कशी बांधायची? शवयात्राला कोणतं साहित्य लागतं? खरं दिव्याखालील पीठावर मृत व्यक्तीचा आत्मा कोणता जन्म घेणार याचं चित्र उमटतं. खांदेकऱ्यांचे नियम कोणते? मृत झाल्यानंतर दहाव्यापर्यंतचे विधी, त्यानंतर चौदाव्याचे विधी, वर्षभराचे विधी कसे करावेत आणि करू शकत आणि करू शकत नसाल तर काय करावं? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu या यूट्यूब चॅनलवर आनंदी मृत्यूचे काही भाग प्रसारित करत आहे.